या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील, प्रोप्रायटर राजय्या गज्जम, चौऱ्याण्णव तेवीस एकोणसाठ बारा एकोणसाठ. नाशिक जिल्हा सत्र न्यायाधीश रुपेश राठी यांना निलंबित करण्यात आल्यानं खळबळ उडाली आहे. निकालात त्रुटी आढळल्यानं त्यांच्यावर शुक्रवारी कामावेळीच त्यांना निलंबनाची नोटीस देऊन त्यांच्यावर कारवाई करण्यात आली आहे. नाशिकमधील तीन वर्षाच्या कार्यकाळात दिलेल्या निकालात त्रुटी आढळल्यानं त्यांच्यावर आक्षेप घेण्यात आला. राठी यांनी दिलेल्या निकालावर पीडित कुटुंबांनी आक्षेप घेत थेट उच्च न्यायालयात तक्रार मांडली. त्यानुसार न्यायालयाअंतर्गत चौकशी समितीत राठी दोषी आढळून आले. राठी यांच्याकडे फौजदारी व दिवाणी दावे निकाली काढण्यात येत येत होते. चौकशी समितीनं राठी यांच्या चार महिन्यातील निकालांचं परीक्षण केलं, निकालाची पडताळणी केली. त्यात काही प्रकरणात आक्षेपार्ह आणि त्रुटी आढळून आल्या. त्यानुसार त्यांना निलंबित करण्याचा निर्णय घेण्यात आला. शुक्रवारी राठी हे न्यायालयात न्यायकक्षेतील कामकाज सुरू झाल्यानंतर जिल्हा सत्र व प्रधान न्यायाधीश जग जगमलानी यांनी राठी यांना निलंबित करण्यात येत असल्याचं नोटीस दिल्याचं वृत्त आहे. दरम्यान न्यायाधीश रुपेश राठी यांच्या कार्यकाळातील त्यांच्या कारभाराची चौकशी करण्यात येणार आहे. जुना पुणे नाका, वसंत विहार, सोलापूर येथे जर्मन येथील अत्याधुनिक three T M R I test कंपनीचं मशीन सोलापूर जिल्ह्यात फक्त एस एस बलदवा हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. या मशीनद्वारे मेंदू, मज्जारज्जू, संधिवात व डोक्यापासून ते तळपायाच्या अंगठ्यापर्यंत एम आर आय मशीनद्वारे सर्व काही रिपोर्ट कमीत कमी वेळेत, scan timing, M R I मशीनचा कमी आवाज, मशीनचे इमेज क्वालिटी अतिशय सुपेरियर. रुग्णाला तपासणीवेळी वाटणारी भीती लक्षात घेऊन सत्तर सेंटीमीटर एवढे ओपनिंगची सोय, अत्याधुनिक सॉफ्टवेअर बसवल्यामुळं सोलापूरकरांची उत्तम सोय. याशिवाय बलदवा फर्टिलिटी पॉइंट टेस्ट ट्यूब baby सेंटरच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षापासून I V F अर्थात वंध्यत्वावर समुपदेशन, वंध्यत्वावर अत्याधुनिक ट्रीटमेंटची सोय, यासह वैद्यकीय उपचारासाठी एस एस बलदवा चोवीस तास सेवेत. न्यूरोसर्जन डॉक्टर सचिन बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर संपत बलदवा, स्त्रीरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतिभा बलदवा. पत्ता एस एस बलदवा हॉस्पिटल, वसंत विहार, जुना पुणे नाका, साई सुपर मार्केट जवळ, सोलापूर. मोबाईल क्रमांक एकोणनव्वद पंच्याहत्तर चोपन्न एकतीस सदुसष्ट, शहाऐंशी एकोणसत्तर त्र्याहत्तर एकवीस ब्याऐंशी, नव्वद सदुसष्ट सत्याहत्तर शून्य शून्य पंधरा.